लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
नमस्कार, माझं नाव दीपक रघुनाथ भोरे, राहणार धामणगाव बोडे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. मी सर्वप्रथम 2018मध्ये तळेगाव दाभाडे येथे सेडनेट आणि पॉलिहाऊस याच्यामध्ये रोपं कशी तयार करायची याचं ट्रेनिंग घेतलं होतं आणि नंतर पूर्ण निश्चय केला की बा आपल्याला नर्सरी चालू करायची. सगळ्यात सुरुवातीला 2018 आणि 2019मध्ये मी अगोदर सेडनेट केलं. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत अगोदर सेडनेट केलं. त्याच्यामध्ये हळूहळू रोपं बनवायला सुरुवात झाली. नंतर बऱ्याचशा शेतकऱ्याची मागणी वाढली. मग मी त्याच्यानंतर एक 20 गुंठ्याचे परत पॉलिहाऊस केले 2 वर्षाच्या नंतर. मग परत तेही कमी पडायला लागलं. परत त्याच्यानंतर अजून एक 4 वर्षाच्या नंतर मी एक परत 25 गुंठ्याचं पॉलिहाऊस केलं. तर माझ्याकडे रोपांची मागणी भरपूर आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी चांगल्या स्वरूपात मिळते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची आवड जास्तीत जास्त आमच्या नर्सरीकडे आहे. तरी मी नर्सरीच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना भेटी देऊन त्यांचं पीक कसं आहे पाहणी करत असतो आणि व आपली रोपं देऊन शेतकऱ्यांना कितपत फायदा झाला, कितपत उत्पन्न आलं यांच्याकडे पण माझं लक्ष असते. माझ्या नर्सरी नाव रघुनंदन हायटेक नर्सरी, धामणगाव बोडे, लक्ष्मीबाई विद्या मंदिरच्या समोर, मेन रोड, मोताळा. तर मी आत्मांतर्गत ह्या ट्रेनिंगला मला मोताळ्याचे चित्रंग साहेब यांनी पाठवलं होतं. तर त्या आत्मांतर्गत मी ट्रेनिंग घेतलं. त्याच्यामध्ये गुलाबाची रोपं किंवा भाजीपाल्याची रोपं कसे बनवतात याचा आम्हाला तिथं ट्रेनिंग दिला गेला. आता सध्या माझ्याकडे मिरची, फुलगोबी, टोमॅटो, वांगे व इतर बरेचसे भाजीपाल्याची रोपं उपलब्ध आहे. साधारणतः माझ्याकडे सीझन वाईज जर मिरची म्हणायची, मिरची जर रोपं करायचे म्हटले तर साधारण कमीत कमी 15 ते 16 लाख मिरची रोपं असतात. आणि वांगे जर म्हटलं 8 ते 10 लाख वांग्याची रोपं असतात. टोमॅटो 7 ते 8 लाख टोमॅटो असते. फुलगोबी 40 ते 45 लाख असते. अशा क्वांटिटीमध्ये माझ्याकडे वर्षाकाठी रोपं असतात. शेतकऱ्यांनी चांगल्या अधिकृत नर्सरीमधूनच रोपं न्यायला पाहिजे किंवा आपल्या जवळपासच्या नर्सरीमधूनच रोपं न्यायला पाहिजे, जेणेकरून काही जेनेटिक अडचणी आल्यास आपण नर्सरी धारकांना सांगू शकायला पाहिजे. त्यामुळे शक्यतोवर शेतकऱ्यांनी आपल्या जवळपासच्या नर्सरीमधूनच रोपं घ्यायला पाहिजे. आता शक्यतोवर बरेचसे शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करत असतात. तूर झालं, सोयाबीन, उडीद, मूग, कपाशी झालं. आता हे सोडून जर शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीकडे जर वळले तर नक्कीच फायदा मिळू शकतो. पपई किंवा केळी इतर म्हणजे आंतरपीक जरी घेतलं तरी नक्की शेतकऱ्याला याच्यामधून फायदा होऊ शकतो. आणि तसेच फळबागामध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून भाजीपाल्याची रोपं जरी घेतली तर 100% शेतकऱ्याला फायदा होणार. आणि बरेचसे शेतकरी म्हणतात शेती तोट्याची आहे, तोट्याची आहे, पण जेणेकरून तांत्रिक आपला आधुनिक पद्धतीने जर शेती केली तर नक्कीच दोन पैसे तुम्हाला उत्पन्न यामधून मिळू शकते. धन्यवाद.